आडगाव येथील रहिवासी संभाजी अहिरे, तहसील कर्मचारी Bhadgaon व 51 यांचे पिंपरखेड नजीक अपघाती निधन झाल्याची दुर्दैवी घटना घडली असल्याची माहिती आज दिनांक 5 फेब्रुवारी रोजी दुपारी 12 वाजता हाती आली आहे. दिनांक 4 फेब्रुवारी रोजी आडगाव, तालुका एरंडोल येथील रहिवासी संभाजी अहिरे, तहसील कर्मचारी Bhadgaon यांचा रात्री 11 वाजेच्या सुमारास पिंपरखेड नजीक अपघात घडला असता त्यांना तात्काळ त्यांच्या नातेवाईकांनी Bhadgaon येथील ग्रामीण रुग्णालय येथे आणले. डॉक्टरांनी तपासले असता त्यांना मृत घोषित केले. त्यांचा अंत्यविधी आज दिनांक 5 फेब्रुवारी रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास पार पडला. त्यांचे पश्चात आई, भाऊ, पत्नी व दोन मुले असा परिवार आहे. घटनेप्रकरणी Bhadgaon पोलीस स्टेशन येथे अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून या घटनेचा पुढील तपास Bhadgaon पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार हिलाल पाटील हे करीत आहेत.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.